तर गोंदियाच्या सालेकसा नगरपंचायतीच्या ईव्हीएममधील छेडछाडीच्या आरोपांवरून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदेंची शिवसेना, uddhav thackeray ंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी तहसील कार्यालयाला घेराव घातला होता. जवळपास 12 तास हे आंदोलन करण्यात आलं. यानंतर रात्री उशिरा या प्रकरणातील अहवाल हा उपविभागीय अधिकाऱ्यांनी तयार करून जिल्हाधिकारी यांना पाठवला आणि राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात आला. त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग यावरती कोणता निर्णय घेणं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शासन आणि हा प्रशासन हे दोन्ही संगनमताने यांनी आज इथे EVMची सगळे सील तोडली, आमच्या एकही प्रतिनिधी बोलवला नाही आणि जे काय घोटाळा केला EVMची टॅम्परिंग करून टाकली. आणि जे कलेक्टरला आणि निवडणूक आयोगाला जे अहवाल पाठवला त्याच्यामध्ये चुकीचं नाव आमच्या पक्षाचं टाकला की आम्ही तिथे उपस्थित होतो असा सांगून त्यांची दिशाभूल आणि आमच्यासोबत घोटाळा हे सरकार आणि इथले अधिकारी करून राहिले.
आम्हाला कुणालाही न बोलावता, मी सुरुवातीच्या काळात होतो पण तदनंतर माझ्या अनुपस्थितीत मग कोणी नव्हते, परस्पर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पेट्या उघडल्या, सील केलेल्या पेट्या उघडल्या, नंतर सील केल्या आणि स्ट्रॉंग रूममध्ये जमा केल्या. त्यामुळे ज्या पेट्या पंचासमक्ष सील झालेल्या होत्या त्यांना न बोलवता त्यांच्या अनुपस्थितीत आपल्याला मतपेटी उघडण्याचे अधिकार कुणी दिलेले आहे आणि हे अधिकार जर आपल्याला नसतील तर आपल्यावर कारवाई झाली पाहिजे.
जे आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे त्याच्यानुसार जी कारवाई होईल ती करतोय आम्ही. हां, येस, नाही चल, अरे तेच सांगतो, आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे, तो जिल्हाधिकारीचा रिपोर्ट गेलेला आहे, त्याच्यानुसार कारवाई होईल.
दुसऱ्यांदा अहवाल बनवण्यात आला. पहिल्यांदा पहिल्यांदा अहवाल पाठवण्यात त्याच्यावर आरोप केला होता काही उमेदवारांनी या ठिकाणच्या.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.